आता तुम्हाला वाटत असन हे मंगेश भाऊ इथं काय करत आहे. चला तर मग तुम्हाला सांगतो पुढं या व्हिडिओमध्ये.
चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, मी Abhinav Thakre तुमचं स्वागत करतो आपल्या पहिल्या मिनी व्लॉगमध्ये. आज 6 मार्च 2025 आणि आज आपण जाणार आहोत यवतमाळ कृषी मार्केटला आपला डॉलरचा हरभरा विकण्यासाठी. तर हा पिकअप आमच्या गावातील मंगेश उर्फ शत्रुघ्न राऊत यांचा आहे. तुमचे कोणतेही भाडे असेल तर या नंबरवर फोन लावू शकता तुम्ही. चला मग आता जाऊया यवतमाळ मंगेश भाऊच्या पिकअपमध्ये बसून. तर इथं यवतमाळ कृषी मार्केटमध्ये आल्यावर सर्वात पहिले आपल्या गाडीतून हरभरा खाली सांडवल्या जाते. नंतर त्याचा ढीग एका जागी केल्यावर व्यापारी लोक येऊन त्याची बोली लावतात आणि माल हर्रास होते. माल हर्रास झाल्यावर त्या दलालाचा एक माणूस येऊन चिठ्ठी लिहून देते. त्या चिठ्ठीवर मालाचा भाव किती लागला आणि किती क्विंटल झाला हे लिहून राहत असते. नंतर हे दोन्ही चिठ्ठ्या घेऊन दलालाकडे जावं लागते. त्यानं मग गुणाकार करून आपल्याला पैसे देतात. पण ते पैसे देण्याच्या आधी हमाली आणि अडत कापून घेतात. मग आपले पैसे घेतले की जायचं घरी. तर तुम्हाला हा पहिला मिनी ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.